जय शिवराय तर आपण पाहिलं की त्या दिवशी मनोज जारांगे पाटील जेव्हा नारायणगावात आले त्या दिवशी प्रचंड जनसमुदाय इथं उपस्थित होता आणि त्याचबरोबर त्यांच्या ज्या माग गाड्या आल्यात किंवा जे कार्यकर्ते आलेत त्या दिवशीसुद्धा आपण नारायणगावातून त्यांना चटणी असेल चपाती असेल बेरीचे पुढे असतील बिस्किट पुढे असतील पाण्याच्या बॉटल असतील अशा सगळ्या प्रकारचं नियोजन करायचं मदत करायचा प्रयत्न आपण या आंदोलनाच्या माध्यमातून केला होता त्याचबरोबर खर तर काल सुद्धा आपण एक हजार रेनकोट आंदोलन स्थळी आपण पाठवले हो होते कारण आपण पाहतोय की पाऊस प्रचंड आहे बीएमसीने त्या संपूर्ण मैदानावर पाणी साचलेलं असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचं नियोजन बीएमसीच्या माध्यमातून होत नाही त्याचबरोबर ज्या बातम्या आपण पाहतोय की टॉयलेटची सोय नाही मग अशा वेळेस रोगराई जास्तीची उत्पन्न होऊ शकते आणि त्या माध्यमातून समस्त नारायणगावकर असतील वारुवाडीकर असतील पंचक्रूषी असेल या सगळ्यांच्या माध्यमातून उद्यापासून मेडिकलसाठी ज्या काही उपाययोजना असतील म्हणजे सर्वसामान्य लोकांना समजा ताप असेल सर्दी असेल खोकला असेल किंवा सारखा जे आजार असेल त्याचबरोबर ऍसिडिटी असेल किंवा अजूनही काही जे सर्वसामान्य आजार आहेत जुलाब असतील उलट्या असतील यासाठीचं जे काही मेडिकलचं साहित्य असेल ते नारायणगाव आणि पंचकृषीच्या वतीने द्यायचा मानस आहे उद्यापासून तिथं कॅम्प लावून आपण मेडिकलचे वाटप करण्याचा प्रयत्न या सर्वसामान्य आपल्या सगळे आंदोलनकर्ते आहेत त्यांना आपण करायचा प्रयत्न निश्चित सुरुवात करतो आपण हे स्वयंयोजन करतायत तर सरकार अजून तेवढं सकारात्मक दिसत नाही मंत्रिमंडळ समितीच्या मिटिंगात चालू आहेत बीएमसी सारखी एवढी मोठी नगरपालिका असतानाही तेवढ्या प्रमाणात त्यांना सहकार्य ते केले जाते कसं नाही हे खरं तर खेदाची गोष्ट आहे की बीएमसी सारख्या महानगरपालिकेने एवढे मोठे आंदोलन करते येत असताना तिथं पाण्याची उपलब्धता करून देणं गरजेचं होतं त्याचबरोबर तुमच्या टॉयलेटची व्यवस्था करून देणं गरजेचं होतं राहण्याची सुद्धा व्यवस्था करण्याची गरज गरज होती तो असं खर तर होताना दिसत नाही आणि ही खेदाची गोष्ट आहे खेदाचीच नाही तर खर तर ही सर्वसामान्य लोकांमध्ये चीड उत्पन्न करणारी गोष्ट आहे आणि म्हणून विनंती आहे सगळ्यांना की आंदोलन ती शेवटी माणसं आहेत आम्ही सगळे आणि आंदोलन करत असताना अत्यंत शांततेच्या मार्गाने आंदोलन करणं चालू आहे परंतु जर ह्या अशा गोष्टी घडल्या तर आंदोलनाला हिंसक वळण लागलं तर याला जबाबदार मात्र प्रशासन असत आणि त्यासाठी विनंती आहे की आंदोलनकर्त्यांना जी काही मदत करता येईल ती तर ती केली पाहिजे तुमच्या माध्यमातून खर तर मी फेसबुकद्वारे सुद्धा पोस्ट केली होती की मुंबईतल्या मराठी माणसांनी तर आपली आता जबाबदारी अधिकची आहे आंदोलनकर्ते तर गेलेले आहेत मग त्यांना आपल्या माध्यमातून जी काही फुल ना फुलाची पाहणी तर आज खारुदाईची मदत सुद्धा आज आबाळा एवढी होणार आहे प्रत्येकाने आपापली मदत ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण निश्चित स्वरूपात केला पाहिजे कारण त्या ठिकाणचे स्टॉल अशा बातम्या दिसतात की त्या ठिकाणचे स्टॉल बंद केले प्रशासनाने त्याचबरोबर पाणी मिळू देत नाही अशी परिस्थिती असताना आपली मात्र अधिकची जबाबदारी आहे आपण सगळ्यांनी मिळून कारण आंदोलन सोडून ती माणसं आहेत ह्या जाणीवेतून ह्या भूमिकेतून सुद्धा आपण त्याकडे बघितलं पाहिजे आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी मिळून त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आपण पाहतो की अनेक वेगवेगळ्या समाजाचे समाज बांधव या आंदोलना मदत करतायत परंतु काही नेते अजूनही त्या आंदोलनावर टीका करतायत सकारात्मकपणे त्याच्याविषयी बोलत नाही काय नाही नेते मंडळींचं काय आता त्यांचं काय का गुटलेलं आहे माहीत नाही परंतु समाज बांधव मात्र अनेक समाजातून अने लोक आले मग त्यामध्ये मुस्लिम समाज असेल ओबीसी समाज असेल एस सी समाज असेल सगळ्याच समाजातून आज तिथल्या लोकांना मदत करायचं काम चालू आहे आणि निश्चित स्वरूपात हे महाराष्ट्रासाठी किंवा संपूर्ण देशासाठी एक चांगलं उदाहरण एकात्मतेचं मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं असू शकणार नाही की एका समाजाच्या आंदोलनासाठी बाकीचे सगळे समाज हे एकवटून त्यांना मदत करायचा प्रयत्न करतात हे जे नेते टीका करतात त्याच्यामुळे या आंदोलनावर चिघळण्याची शक्यता आहे त्यांना काय सांगा तुम्ही अरे शिवजन्मभूमीची खर तर छत्रपतींचं उदाहरण आपण सगळ्यांनी बरोबर ठेवलं पाहिजे की छत्रपतींनी त्याही काळात कोणत्याही जाती धर्माचा द्वेष न करता एकमेकांच्या गुणांनी पारखून त्यांना काम दिलं संधी दिली छत्रपतींचा एकमेव काळ असा होता की जिथं कोणतीही समाज व्यवस्था नव्हती आणि मला वाटतं नेते मंडळींनी ने ते जरी अनुसरून केलं छत्रपतींचा मार्ग के जरी त्यांनी अनु अवलंबला तर मला वाटतं निश्चित स्वरूपात हा सगळा तिढा सोडण्यासाठी मदत होईल आपण मेडिकल व्यवस्था जी काय ती करताय इतरही कोणत्या गोष्टींची आवश्यक आवश्यकता आहे इतर जे काही मदत ज्यांना करायची आहे त्यांना कोणत्या गोष्टी मदत करण्याचं आवाहन तुम्ही या माध्यमातून करा माझ्यापेक्षा त्या यांच्याशी संपर्कात अनिल आहे मला वाटतं अनिल त्याच्याविषयी चांगलं सांगू शकतो आणि भाऊ काय सांगाल कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे बोल ना आता नारायण तुम्ही सगळेजण मेडिकल व्यवस्था करताय काल रेनकोर्ट पाठवलेले आहेत तर या समाज बांधवांनी कोणत्या गोष्टीची मदत तिथे पोहोचव्या असं सांगाल काल माझं तिथं सभापतींशी बोलणं झालं अमोल भाऊंशी बोलणं झालं भद्री सरांशी बोलणं झालं तर तिथं आता सध्या आपल्याला मेडिकलची जास्त गरज आहे कारण की आपले लाखोनी तिथं मराठा बांधव आहे आता प्रशासनाक पाहिलं तर प्रशासन तिथं कोणत्याही प्रकारची मदत करत नाही तर काल मी बाप भाऊंची चर्चा केली तर हा विषय बाप भाऊ मग आपण तिथं काय करता येईल तर मग म्हटलं आपण तिथं एक मेडिकलचं जर आपल्याला करता आलं तर बाप भाऊंनी तिथं सकारात्मक निर्णय घेऊन पंचप्रोश येथून मेडिकलचं हे ये केलंय उद्या जवळजवळ माझा असा बाबा अंदाज आहे तीन चार लाख रुपयाचं चा, मेडिसिन तिथं आपलं पोहोच होईल आता तिथे आपण टेन्ट पण व्यवस्था केलेली आहे तिथं डॉक्टर आणि तिथं काही जे नर्स वगैरे लागणार ते पण आपण तिथे व्यवस्था केलेली आहे सांगायची गोष्ट तुम्हाला राहिली मेडिकल असोसिएशन नारायणगाव यामध्ये यांनी सक्रिय सहभाग आहे आणि त्यांच्याही माध्यमातून मोठी मदत आपल्याला या बांधवांना होणार आहे इतर समाज बांधव कोणती मदत असतो मेडिकलचं होतं की इतरांनी कोणती मदत आवश्यकता आहे काय सांगाल आता तिथं करंती मदत हे आता दादांनीच म्हणून दादांनीच मग हे सांगितलं तर तुम्ही जास्त जेवणाचं जास्त तिकडे पाठवू नका कारण की तिथं अन्नाची नाचदूस होती अनेक भागातून तिथं जेवण जाते तर सगळ्यात जास्त आता सध्या तिथं पाऊस चालू तर तिथं समाज बांधवांसाठी रेनकोट किंवा मेडिसिनचं काय आणि याच दोन तीन गोष्टी आवश्यक आहेत तिथं बाबू हे आपण पोहचवणार आहात तालुक्यातल्या नागरिकांना काय आव्हान करा <laughs> तालुक्यातल्या नागरिकांना आव्हान हेच आहे की जे जे काही शक्य होईल आपल्या परीने ते आपण केलं पाहिजे त्या माध्यमातून आज आपण नारायणगाव परिसरातून मेडिकल साठी जर साहित्य उपलब्ध करतोय तालुक्यातूनही ते मोठ्या प्रमाणात साहित्य उपलब्ध झालं तर निश्चित स्वरूपात तिथल्या सर्वसामान्य आपल्या ज्या समाज बांधवांना आहे त्यांना मदत होण्यासाठी आणि तिथल्या जे काही हॉस्पिटलचं जे आपल्याला शक्य होईल मदत करणं ते आपण मदत करण्याचा प्रयत्न समाज बांधवाच्या वतीने हो होणार आहे म्हणूनच विनंती आहे कारण आपल्याला कनेक्टिव्हिटी जवळ आहे आपल्याला सगळ्यात जवळच आपण मुंबईला एक तीन चार तासामध्ये पोचू शकतो सगळं साहित्य आणि त्या माध्यमातून विनंती हीच आहे की आपण ड्रायफ्रुट्स असतील किंवा काही फळ असतील किंवा अधिकचा सुक्या जो खराब होणार नाही असा भाजीपाला असेल चपात्या असतील हे पाठवण्यासाठी आपण मात्र प्रयत्नशील राहावं ही आपल्या सगळ्यांच्या वतीने मी तालुक्यालाही विनंती करतो की आपण जास्तीचं जा, मदतीचं जा, भावना आपण ठेवून सगळ्यांना मदत केली पाहिजे